शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षी पाटील यांचा पक्षाच्या जडणघडणीत मोलाचा वाटा होता. त्या एक उत्तम वक्त्या होत्या. राजकारणात त्यांची स्वतःची एक वेगळी पकड निर्माण केली होती. अभ्यास शिबिरातून तयार झालेल्या त्या नेत्या होत्या. पक्षाबाबत त्यांची एक वेगळी निष्ठा होती. पक्षाची निष्ठा व झेंडा पुढे नेणं हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, असं प्रतिपादन शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केलं. माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी विद्यार्थी संघटना अलिबाग, पुरोगामी युवक संघटना अलिबाग, शेकाप सांस्कृतिक सेल अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई वक्तृत्व करंडक 2025 जिल्हास्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धा शेतकरी भवनमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. याप्रसंगी चित्रलेखा पाटील म्हणाल्या की मीनाक्षी पाटील यांचे वक्तृत्व ही ओळख होती. मीनाक्षी पाटील यांनी राजकीय, सामाजिक अशा सर्वच क्षेत्रात आपल्या अभ्यासपूर्ण वक्तृत्वाने एक वेगळी पकड निर्माण केली होती. राज्यात त्यांचा एक दबदबा होता. त्यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा ठेवून एक संकल्पना अंमलात आणली आहे. त्यांच्या विचारांचा वारसा असाच पुढे नेण्याचं काम आपण सर्वांनी करूया, हीच खरी त्यांना आदरांजली असणार आहे, असं चित्रलेखा पाटील यांनी सांगितलं. स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक स्पर्धेत जिल्ह्यातील जवळपास 45 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या अंतिम विजेत्या रोहामधील कोलाड येथील प्रार्थना प्रसन्न बेटकर ठरल्या आहेत. त्यांना स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक व 17,500 रुपये रोख रक्कम पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. सार्वजनिक वाचनालय व जिल्हा ग्रंथालयाच्या कार्याध्यक्षा शैला पाटील यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला. स्थानिक प्रश्नांचे राज्यस्तरीय नेतृत्व मीनाक्षीताई पाटील. युवा येवा कोकण आपलोच असा पण विकासाचं काय, सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे, संघर्षातून आत्मनिर्भरतेकडे, नफरत के बाजार में मोहब्बत बेच रहा हूँ मैं, सकारात्मक बदलाची सुरुवात, व्यक्तीच्या प्रयत्नातून समाजापर्यंत, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या विषयांवर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. प्रत्येक स्पर्धकाने आपल्या शैलीतून वक्तृत्व करून प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळी शेकाप ज्येष्ठ नेते द्वारकानाथ नाईक, शंकरराव म्हात्रे, रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप राज्य कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, शेकाप जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट गौतम पाटील, शेकापचे विविध आघाड्यांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणतो की तू रवलेली माझ्या गर्भाशयातील फुले मी सांभाळली 9 महिने, हजारो वेदना आनंदल्या तेव्हा मिळालं होतं मातृत्व, पण त्याही मागे दाखवलास तू तुझा पुरुषी अहंकार आणि मी तुझ्यासाठी बनले फक्त एक जननी यंत्र. आज तिनेच निर्माण केलेल्या जीवाला तिचं नाव लागत नव्हतं तेव्हा महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल विकास मंत्री बाळापुढे पहिलं नाव.
माध्यमातून सांगते.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.